तर हॅलो फ्रेंड्स, मी swaraj kumavat आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या आजच्या या न्यू व्हिडिओमध्ये. तर आज आलेला आहे आम्ही तुमच्यासाठी 3BHK corner आणि मिडल हाऊस. लोकेशन आहे आपला पाथर्डी फाट्याला दामोदर चौकाजवळ आणि मिलेनियल शाळेपासून फक्त 100 मीटरच्या अंतरावर आपला आजचा हा प्रोजेक्ट आहे, ज्या ठिकाणी आपल्याकडे 1655 स्क्वेअर फीटचा कॉर्नर देखील आहे आणि 1530 स्क्वेअर फीटचा हा मिडलचा 3BHK आहे. लोकेशन जर बघितलं तर तुम्ही पुढे आला तर इथे बघू शकता की आपल्या या प्रोजेक्टच्या समोरच्याच बाजूला ही मिलेनियल इंटरनॅशनल स्कूल देखील आहे. त्याचबरोबर पोद्दार हायस्कूल देखील आपल्या या प्रोजेक्टपासून फक्त अर्धा किलोमीटर अंतरावर असणार आहे. रेडिसन ब्ल्यू हॉटेल हे देखील आपल्या प्रोजेक्टपासून फक्त अर्धा किलोमीटर अंतरावर असणार आहे. असं असणार आहे आपलं आजचं लोकेशन आणि असा आपला आजचा रोज असणार आहे जो आपण पूर्ण बघणार आहोत आणि याची किंमत मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि ज्यांनी आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नाही केले सबस्क्राईबचे बटन क्लिक करा, बाजूचे बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे आपल्या पुढची व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. आणि ज्यांना आपल्या प्रॉपर्टीची मार्केटिंग करायची असेल त्यांनी या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. सर्वात प्रथम म्हणजे आपलं लोकेशन जे की आहे पाथर्डी फाटा. या प्रोजेक्टपासून बऱ्याचशा गोष्टी जवळ आहेत. शाळा दोन दोन आहेत, एक तर आपण बघितली ती डायरेक्ट बाजूलाच आहे आणि सेकंड म्हणजे पोद्दार हायस्कूल, ती देखील फक्त अर्धा किलोमीटर अंतरावर असणार आहे. बाकी Dmart हे आपल्या प्रोजेक्टपासून 2.5 किलोमीटर अंतरावर आहेत. तसंच रिलायन्स स्मार्ट, झुडिओ हे देखील फक्त 1.5 किलोमीटरच्या अंतरावर आपल्या प्रोजेक्टपासून असणार आहे. असं असणार आहे आपलं लोकेशन. आणि त्यानंतर आपलं महत्त्वाचं म्हणजे एलिव्हेशन, जे की आपल्याला काही या प्रकारचं बघायला मिळतं. आज आपण बघणार आहोत हा कॉर्नरचा रो जो की आहे 1655 स्क्वेअर फीट, ज्या ठिकाणी आपल्याला सुरुवातीलाच इथे 4 वेचं गेट बघायला मिळतंय. मिडलचे जे आहेत हे 1530 स्क्वेअर फीटचे आहेत, त्यांनाही मोठी पार्किंग आणि समोरच्या बाजूला 2 वेचं गेट मिळणार आहे. या ठिकाणी आपल्याला कॉर्नरला चांगली मोठी स्पेशियस पार्किंग बघायला मिळते, म्हणजे जवळपास तुम्हाला या ठिकाणी 17 फुटाची विड्थ तुमच्या पार्किंगला मिळते आणि लेंथ ही जवळपास तुम्हाला 22 फुटाची बघायला मिळते. आणि आपला हा कॉर्नर हाऊस असल्यामुळे आपल्याला साईडला देखील 5 फूट जागा मिळणार आहे. आपण जर नुसताच हा प्लॉट जरी बघितला, जवळपास 90 बाराचा प्लॉट आपला या एका हाऊससाठी बघायला मिळतो आणि मिडलचे जे असणार आहेत हे पण 70 बाराचे प्लॉट असणार आहे आणि प्रत्येकाचा 7-12 सेपरेट असणार आहे. आणि एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे या ठिकाणी आपल्याला फेस्टिवल ऑफर देखील मिळणार आहे, ज्याबद्दल आपण शेवटी जाणून घेणार आहोत. पार्किंग तर आपण बघितली, पार्किंगमध्ये समोरच्या ठिकाणी आपला ही वॉल दिसते ज्यावर पूर्णपणे टेक्स्चर केलेलं आहे. इल्युशनमध्ये आपल्याला बऱ्याचशा ठिकाणी टेक्स्चर बघायला मिळतं. टाईल्सचा यूज हा नाहीच केलेला आहे इल्युशनमध्ये, ज्यामुळे आपलं जे इल्युशन आहे अतिशय सुंदर, सिंपल आणि एलिगंट बघायला मिळतं.
इथून पुढे आल्यानंतर या ठिकाणी आहे आपला हा मेन डोअर. वास्तूप्रमाणे आपल्या या रोजचा दरवाजा हा पश्चिमेला बघायला मिळतो. बाकी आपले जे बाजूचे रोज आहे त्यांचे दरवाजे पूर्व आणि पश्चिम दोघे साईडला बघायला मिळणार आहे. दरवाजाच्या सुरुवातीलाच आपला हा मेन डोअर थिकनेस बघायला मिळते आपल्या इथे ही 35 mmची, त्यामध्ये डबल साईड लॅमिनेटेड डोअर इथे बघायला मिळणार आहे. त्यासोबत इथे आपला वुडनची फ्रेम मिळते. इथून पुढे आल्यानंतर सुरुवातीला असणार आहे आपला जिना, जो की वरती आपला हॉल, किचन आणि दोघे बेडरूमकडे जातो. जिन्याच्या बाजूला असणार आहे आपला स्टोर एरिया आणि ग्राउंडला आहे आपला हा एक बेडरूम, मास्टर बेडरूम आहे, जी साईज आपल्याला मिळते 10 फूट बाय 12 फूट. त्या आधी आहे आपलं हे वॉशरूम, ज्या ठिकाणी आपलं सुंदरशा मॅट फिनिश मध्ये या टाईल्स बघायला मिळत आहेत. इलेक्ट्रिकची फिटिंग मिळणार आहे, वेस्टर्न कमोड इथे प्रोव्हाइड केलं जाणार आहे आणि त्यासोबतच गिजर व सोलारची सेपरेट पॉईंट देखील इथे ऑलरेडी काढून दिलेली आहे. असं झालं तुमचं हे वॉशरूम. इथून पुढे आल्यानंतर इथे आहे तुमचा हा फर्स्ट बेडरूम. साईज बघायला मिळते आपला 10 फूट बाय 12 फूट. दोघही साईडला विंडो आहे, ज्यामुळे चांगला प्रकाश, व्हेंटिलेशन या ठिकाणी बघायला मिळतं आणि वन वे ग्लास असल्यामुळे प्रायव्हसी डिस्टर्ब होत नाही. बाकी तुमच्या या बेडरूममध्ये ती सुंदरशी फॉल सिलिंग आणि त्यासोबत लाइटिंग सुद्धा प्रोव्हाइड केलेली आहे. या बेडला अटॅच असणार आहे आपला ड्राय एरिया. ड्राय एरियाची विड्थ मिळते आपल्या जवळपास 5 फुटाची. यामध्ये आपल्याला वॉशिंग मशीनसाठी इथे सेपरेट पॉईंट देखील काढून दिलेला आहे आणि प्लंबिंग पॉईंट सुद्धा काढून दिलेले आहे. जेवढी इलेक्ट्रिक फिटिंग आपल्याला पूर्ण घरामध्ये बघायला मिळणार आहे ना, ही सर्व आपल्याला ॲलेक्स कंपनीची बघायला मिळते. बाकी असा संपूर्ण आपला हा ग्राउंड एरिया. आता वरती आहे आपला हॉल, किचन आणि दोघेही बेडरूम, ते देखील बघूया. चला, आता आलोय आपण आपल्या रोजच्या पहिल्या मजल्यावर, ज्या ठिकाणी आपला हॉल आणि किचन आहे. त्यामध्ये फ्रंट साईडला आहे आपला हा लिव्हिंग एरिया. साईज मिळते आपला 12 फूट बाय 15 फूट. आपल्याला या रोजमध्ये विड्थ चांगली बघायला मिळते, म्हणजे जवळपास तुम्हाला 12 फुटाची विड्थ प्रत्येक ठिकाणी मिळणार आहे. लिव्हिंग एरियाची लेंथ असणार आहे 15 फूट. या ठिकाणी आपल्याला सेम इथे पण दोघंही साईडला विंडो बघायला मिळतात, ज्यामुळे चांगलं क्रॉस व्हेंटिलेशन या रूममध्ये राहील आणि त्यासोबत आपल्याला विंडोच्या बाजूला चांगली मोठी डबल ग्रेनाइटची पट्टी इथे बघायला मिळणार आहे, या ठिकाणी देखील आणि या ठिकाणी देखील. आणि त्यासोबत तुम्हाला तुमच्या या लिव्हिंग एरियामध्ये पण एक सुंदरशी फॉल सिलिंग आणि त्यासोबत लाइटिंग प्रोव्हाइड केलेली आहे. लिव्हिंग एरियाची सिटिंग अरेंजमेंट एकदम जबरदस्त असणार आहे, ज्यामध्ये समोरच्या बाजूला तुमचा टीव्ही असणार आहे, जिथे की आपल्या इथे टीव्हीचा पॉईंट दिलेला आहे. जागा चांगली मिळते, म्हणजे तुमचं टीव्ही युनिट अतिशय सुंदर बनेल. बाकी एल शेपमध्ये ते व्यवस्थित सोफा देखील बसतो आणि विंडो चांगले असल्यामुळे चांगलं क्रॉस व्हेंटिलेशन देखील मिळणार आहे. बाकी या बेडला अटॅच असणार आहे तुमची ही बाल्कनी. तर ही आहे तुमची बाल्कनी. 12 फूट बाय 3 फुटाची तुमची बाल्कनी असणार आहे. समोरच्या बाजूला एसएसच्या रेलिंग आणि 12 mmचा टफन ग्लास मिळणार आहे. बाकी आपण वॉल बघू शकतो, या ठिकाणी देखील आपल्याला टेक्स्चर केलेलं दिसतंय आणि बाकी आपल्या इथे टू वे लाईट प्रोव्हाइड केलेले आहेत, म्हणजे लाईटचं इल्युएशन अतिशय सुंदर दिसेल.
असाला तुमचा बाल्कनी आणि लिव्हिंग एरिया. लिव्हिंग एरियापासून थोडं आपण पुढे जाऊया. या ठिकाणी आहे तुमचं किचन आणि किचनच्या सुरुवातीला आपलं सेकंड वॉशरूम, ज्या ठिकाणी आपल्याला सुरुवातीला तुमची बेसिन मिळणार आहे. बेसिनच्या बाजूला इथे आपल्याला मॅट फिनिशमध्ये टाईल्स बघायला मिळतात. हे आहे तुमचं सेकंड वॉशरूम, ज्या ठिकाणी आपल्याला संपूर्ण ठिकाणी मॅट फिनिशमध्ये टाईल्स बघायला मिळणार आहेत. सुंदरशा टाईल्स आहेत, सुंदरसं ग्राफिक आपल्याला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. गीझर सोलरचे पॉईंट मिळत आहेत. बाकी सर्व फिटिंग तुम्हाला या ठिकाणी देखील इलिगेंट मिळणार आहे. इथून बाहेर आल्यानंतर हे असणार आहे तुमचं किचन. साईज बघायला मिळते आपल्याला 10 फूट बाय 12 फूट. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या किचनचे व्हेंटिलेशन अतिशय उत्तम आहे. वास्तूप्रमाणे तुमचा किचन ओटा आहे, ज्यामध्ये आपल्याला या ठिकाणी तुमच्या गॅसचा पॉईंट काढून दिलेला आहे, इलेक्ट्रिक पॉईंट देखील काढून दिलेला आहे मिक्सर ओव्हनसाठी. तुमच्या वॉटर प्युरिफायरचा पॉईंट असणार आहे आणि या ठिकाणी असणार आहे तुमच्या फ्रीजचा पॉईंट. असा झाला आपला हा पहिला मजला. आता बघूया आपण आपला दुसरा मजला, ज्या ठिकाणी आपले दोघेही बेडरूम आहेत. आता आलो आपण आपल्या रोजच्या तिसऱ्या मजल्यावर, ज्या ठिकाणी आपले दोघे बेडरूम आणि आपलं एक थर्ड वॉशरूम असणार आहे. त्यातील आपला हा एक बेडरूम आहे. सर्वात प्रथम म्हणजे टाईल्स आपल्याला थोड्या वेगळ्या बघायला मिळतात. ग्रे कलरमध्ये ग्लोसी फिनिशमध्ये 2 बाय 4च्या विट्रीफाईड टाईल्स आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे. या बेडरूमची साईज जर आपण बघितली तर जवळपास तुम्हाला 12 फूट बाय 13 फुटाचा तुमचा हा सेकंड बेडरूम मिळणार आहे. या ठिकाणी देखील आपल्याला एक सुंदरशी फॉल सिलिंग आणि त्यामध्ये सर्व लाईट फिटिंग प्रोव्हाइड केलेली आहे. इथे आपल्याला एक मोठी विंडो बघायला मिळते, म्हणजे जवळपास एक सिटिंग विंडो या ठिकाणी प्रोव्हाइड केलेली आहे. त्यासोबत आपल्याला या बेडला मिळते एक अटॅच बाल्कनी. ही आहे तुमची बाल्कनी. साईज सेम आहे, 12 फूट बाय 3 फुटाची तुमची बाल्कनी असणार आहे. आणि या ठिकाणी देखील आपल्याला टेक्स्चर केलेलं सारखं दिसतंय आणि त्यासोबत इथे आपल्याला दोघंही साईडला म्हणजे आपला या ठिकाणी फ्रेंच डोअर असणार आहे आणि फ्रेंच डोअरच्या दोघंही साईडला इथे आपल्याला ट्यूबलाइट्स प्रोव्हाइड केलेले आहेत. तुमच्या रूफमध्ये इथे PVC sheet आणि त्यासोबत स्पॉटलाईट देखील देण्यात आलेले आहे. या बाल्कनीचा सर्वात महत्त्वाचा फायदा किंवा ॲडव्हान्टेज देखील म्हणू शकतात म्हणजे या बाल्कनीतून मिळणारा व्ह्यू. समोरच्या बाजूला आपण बघू शकतो एक डोंगर दिसतोय, सुंदरसा डोंगर, म्हणजेच पांडवलेणी आपल्याला आपल्या बाल्कनीतूनच बघायला मिळतंय. बघितलं ना, एकदम मस्त व्ह्यू आहे. टेरेसवरून तर अजूनच भारी दिसेल. बाकी हा झाला तुमचा असा बेडरूम. या ठिकाणी तुमचा जिना आहे जो की वरती टेरेसकडे जातोय. टेरेस आणि तो व्ह्यू नंतर बघूया. बाकी या ठिकाणी आपला हा थर्ड बेडरूम आणि या बेडरूमच्या सुरुवातीला आपलं हे थर्ड वॉशरूम.
आणि हा तुमचा तिसरा बेडरूम आहे. साईज मिळते आपल्याला 10 फूट बाय 12 फूट. दोघी साईडला मोठ्या मोठ्या विंडो आहेत आणि सिटिंग विंडो आहेत. त्यासोबत आपल्याला या बेडरूममध्ये देखील लाइटिंग आणि फॉल सिलिंग प्रोव्हाइड केलेली आहे. तर असं झाला संपूर्ण आपला हा रोज. आता वरती आपण आपला टेरेस बघूया, तो एक सुंदरसा व्ह्यू देखील बघूया. तर मित्रांनो, आपण आलो आपल्या टेरेसवरती, ज्या ठिकाणी आपला ग्राउंडला पूर्णपणे ब्रिक बॅट उभा करून दिलेला आहे. म्हणजे वॉटर लिकेज संबंधित कुठली अडचण तुम्हाला बेडला होत नाही. आणि त्यासोबत वरती आपल्याला प्लास्टो कंपनीची 1000 लिटरची वॉटर टँक बघायला मिळते. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण ज्या कारणामुळे टेरेसवर आलो ना, ते म्हणजे हा व्ह्यू. ही दिशा आहे पश्चिम दिशा, त्यामुळे या ठिकाणी मिळणारा सनसेटचा व्ह्यू हा तर एकदम नेक्स्ट लेवल असणार आहे. पाठीमागे पण बघूया, पाठीमागच्या बाजूला पण बघू शकतो, पूर्ण रेसिडेन्शियल बिल्डिंग्स आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतात. म्हणजे पूर्ण पॅक एरिया आपल्या या प्रोजेक्टच्या बॅक साईडला आहे. तर असा संपूर्ण आपला आजचा 3 BHK आहे. तर असाच आपला आजचा हा संपूर्ण 3 BHK row house. Location आहे आपला आजच्या पाथर्डी फाट्याला दामोदर चौकाजवळ आणि तेही मिलेनियल शाळेपासून फक्त 100 मीटरच्या अंतरावर आहे आपला आजचा हा 3 BHK. या ठिकाणी आपला 3 BHK आहे 1655 स्क्वेअर फीट आणि मिडल आहे 1530 स्क्वेअर फीटचा. आपल्या या कॉर्नरची प्राइस असणार आहे 62 लाख रुपये आणि मिडलची प्राइस असणार आहे 55 लाख रुपये. पण आता बाप्पा येत आहेत, त्यामुळे तुमच्यासाठी काही खास फेस्टिवल ऑफर देखील या ठिकाणी असणार आहे. म्हणजे तुम्हाला हा 62 लाखाचा रो हाऊस फक्त 55,51,000 मध्ये मिळणार आहे आणि मिडल रो हाऊस जो की 55 लाखाचा आहे तो फक्त तुम्हाला 50,51,000 मध्ये मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर या संधीचा लाभ घ्या, या साईटवर व्हिजिट करा. तुम्हाला जर या साईटची अधिक माहिती हवी असेल तर खाली नंबर दिला आहे, नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि आपल्या साईटवर व्हिजिट करा. तर असंच आपला आजचा हा संपूर्ण 3 BHK हाऊसचा प्रोजेक्ट तुम्हाला जर आवडला असेल नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.